भाद्रपद महिना हा उत्सवाचा आणि सणांचा महिना असतो. अंधारीसह परिसरात गणेशोत्सव, गौराई आणि पार्श्वन पर्व हे सण मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. मोठ्या श्रद्धेने घराघरात आणि सार्वजनिक ठिकाणी बाप्पांची स्थापना करण्यात आली आहे. भक्तमंडळी दोन वेळेस आरती आणि बाप्पाच्या सेवेत तल्लीन झाले आहेत. तर सुवासिनींचा आवडता सण म्हणजे गौराईचे आगमनही झाले असून सोनपावलांनी महालक्ष्मीचे घराघरात आगमन झाले आहे. अंधारी गावात गौराईची स्थापना मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने केली जाते. त्यासाठी 13 रानभाज्यांचे नैवेद्य तयार केले जाते. अंधारी येथे महालक्ष्मीसाठी तयार केलेल्या देखाव्यांमध्ये मोठी स्पर्धा असते. त्यामुळे प्रत्येक सुहासिनी आपल्या घरातील देखावा सुंदर आकर्षक असावा यासाठी प्रयत्नशील असतात. त्यात भरजरी वस्त्र, चांदीचा मुकुट, सुवर्णमाला, नाकात सुवर्ण नथ, कंबरपट्टा, हातात कंगन असा सुंदर पेहरावा असतो. महालक्ष्मी समोरील सुंदरशी रांगोळी लक्ष वेधून घेत आहे. त्यामुळे घराघरातील सुहासिनी गौरीच्या पूजनात आणि सेवेत व्यस्त आहेत. तसेच या दोन महत्त्वाच्या उत्सवासोबतच जगाला अहिंसा आणि मानवतेचा संदेश देणारे भगवान महावीर यांचा पर्युषण पर्व ही अंधारीत मोठ्या भक्तिभावाने संपन्न होत आहे. त्या अनुषंगाने अंधारी येथे भगवान महावीर यांचे मंदिर सुंदर फुलांनी आणि आकर्षक रोषणाईने सजवण्यात आले आहे. पर्युषण पर्वाच्या अनुषंगाने मंदिरामध्ये भगवान महावीर यांचा दुग्धाभिषेक, जलाभिषेक तसेच आरती आणि मंत्रपठण नित्यनियमाने सुरू आहे. पर्युषण पर्वाच्या निमित्ताने मंदिरावर ध्वजारोहण करण्यात आले आहे. या कार्यक्रमात गावातील जैन बांधव मोठ्या भक्तिभावाने सहभागी होत आहेत. Akbar Khan, MCN news, Andhari, Sillod.